नमस्कार. आज आपण एका मुलाच्या म्हणजे एका विलक्षण अशा संघर्षाच्या कथेबद्दल बोलणार आहोत. मी देव पाहिला. ही गोष्ट आहे एका मुलाची जो खूप खूप प्रतिकूल परिस्थितीत जगतोय, शिकतोय आणि एका लेखकाशी म्हणजे निवेदकाशी त्याची अचानक भेट होते. यातून आपल्याला काय दिसतं तर त्या मुलाचा प्रचंड संघर्ष, त्याची ती अढळ श्रद्धा आणि म्हणजे एवढ्या कठीण परिस्थितीत सुद्धा माणुसकी कशी टिकून राहते. चला या कथेचा अनुभव घेऊया.
खरे. आणि ही कथा आपल्याला विचार करायला लावते की देव म्हणजे नक्की काय? म्हणजे तो फक्त देवळात असतो की माणसांच्या वागण्यात, त्यांच्या विश्वासात पण असतो? याच गोष्टीचा शोध घेऊया आज.
तर कथेची सुरुवात होते अशी की निवेदकाला रात्री मंदिराच्या पायरीवर एक मुलगा दिसतो. साधारण पंधरा वर्षांचा असेल. थंडीत कुडकुडत अभ्यास करतोय तो. का तर घरात वीज नाहीये, रोकेल घ्यायलाही पैसे नाहीयेत, म्हणून मग तो तिके निवेदक त्याला बघतात, त्याला एक जेवणाचं पार्सल देतात आणि तेव्हा तो मुलगा काय म्हणतो माहितीये? तो त्यांना थेट देव म्हणतो.
हो, म्हणजे त्याचा तो विश्वास.
त्याचा विश्वास आहे की जेव्हा तो भुकेलेला असतो तेव्हा देव येतोच, कुणाच्या ना कुणाच्या रूपात मदत करतोच. आणि गंमत म्हणजे तो ते पार्सल लगेच खात नाही. तो म्हणतो आईला देऊन येतो, आईला खाऊ देऊन येतो आणि परत येऊन निवेदकाला काय देतो तर पारिजातकाची फुला, कृतज्ञता म्हणून.
किती निरागस आहे हे. त्याची श्रद्धा आणि आईबद्दलची माया दोन्ही दिसतं इथे. आणि हे महत्वाचं आहे की नाही की एवढं संकट आहे तरी तो मुलगा किती सकारात्मक आहे. त्याची जी श्रद्धा आहे ना, ती त्याला बळ देतीये. निवेदकांनी साधं जेवण दिलं पण त्याला त्यात दैवी मदत दिसली.
अगदी. आणि त्या मुलाच्या त्या एका वाक्याने, देवाला या वाक्याने निवेदक एकदम म्हणजे निशब्द होतो. जो स्वतःच्या त्रासांबद्दल देवाला दोष देत असतो त्याला स्वतःचीच लाज वाटते. एका लहान मुलाने नकळतपणे केवढा मोठा धडा दिला त्याला.
बरोबर.
पण मग काय होतं, कोरोना येतो, लॉकडाऊन लागतो, मंदिरं बंद होतात, लाईट बंद होते आणि तो मुलगा दिसेनासा होतो. निवेदकाला काळजी वाटू लागते त्याची, कुठे असेल तो, कसा असेल.
साहजिकच आहे.
आणि मग काही महिन्यांनी एका अगदी अनपेक्षित ठिकाणी, स्मशानभूमीत निवेदकाला तो मुलगा पुन्हा दिसतो.
काय सांगताय, स्मशानभूमीत?
हो. निवेदक एका मित्राच्या अंत्यसंस्कारासाठी गेलेले असतात आणि तिथे हा मुलगा प्रेतांचे कपडे धुवून वाळत टाकत असतो.
अरे देवा!
निवेदक विचारतात त्याला, काय झालं? तर तो सांगतो, भाडं देऊ शकलो नाही, घर सोडावं लागलं. त्याची आई आई कोरोनाने गेली. त्याने स्वतःच तिचे अंत्यसंस्कार केले आणि चौदा दिवस तिथेच स्मशानात एका पडक्या खोलीत क्वारंटाईन राहिला.
अ अविश्वसनीय आहे हे सगळं.
आणि तो काय म्हणतो बघा, मंदिराचे दरवाजे बंद झाले हो, पण ह्या शवमंदिराचे दरवाजे कधी बंद होत नाहीत.
बापरे.
आणि तिथल्याच दिव्याखाली तो अभ्यास करत असतो.
म्हणजे परिस्थिती कितीही बदलली तरी त्यानं हार नाही मानली. आईच्या शिकवणीनुसार कायद्याचं पालन करतोय, क्वारंटाईन राहतोय आणि स्मशानभूमीसारख्या ठिकाणी राहून अभ्यास करतोय.
त्याची शिकण्याची जिद्द खरंच अफाट आहे. ते वाक्य, शवमंदिराचे दरवाजे कधी बंद होत नाहीत, काय विलक्षण नजरिया आहे त्याचा परिस्थितीकडे बघण्याचा.
हो ना. आणि ऐका, एवढं सगळं होऊन सुद्धा तो मुलगा परीक्षेत शाळेत पहिला येतो.
कमाल आहे, खरंच कमाल आहे.
त्याला दुःख फक्त एकाच गोष्टीचं आहे की हे यश बघायला त्याची आई नाहीये आता.
त्याचे शिक्षक म्हणालेत की पुढच्या शिक्षणाचा खर्च ते उचलतील, पण ऑनलाईन अभ्यासासाठी मोबाईल नाहीये त्याच्याकडे.
हां, अडचण आहेच.
तरीही तो खचलेला नाहीये. तो निवेदकाला भेटतो ना, तेव्हा एकदम आनंदाने सांगतो हे सगळं. आणि काय म्हणतो माहितीये? तुम्ही आलात, देव माझ्या आनंदात सामील व्हायला आला.
अरे वा!
आणि पटकन डब्यातून साखर काढतो आणि निवेदकाचा तोंड गोड करतो. म्हणजे ह्या परिस्थितीतही आनंद साजरा करण्याची त्याची वृत्ती.